नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सिरसवाडी, तालुका जिल्हा जालना या गावातील झालेल्या पावसाविषयी माहिती. दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ ते नऊच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार पाऊस झाला. वारा विजाच्या कडकडासह व जे ढेकळाचे रान आहे, नांगाटीमध्ये सुद्धा इथं पाणी तुंबलेलं आहे. जे पाठे रान आहे त्या ठिकाणी पाणी वाहायला सुरुवात झालेली आहे. या वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे जे फळ उत्पादक शेतकरी आहे त्यांचंही या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. जे आंबे बहार आहे त्यांची मोठी इथं पडझड आपला पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गही या ठिकाणी आर्थिक संकटात सापडला आहे. जवळजवळ या ठिकाणी पन्नास टक्के गळ आपला पाहायला मिळत आहे. तसेच अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे जो वीट उत्पादक वर्ग आहे त्यांचं बी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांना या ठिकाणी तडजोड करता आली नाही व त्यांची धावपळ या ठिकाणी उडालेली आहे. व जो कामगार वर्ग आहे तो बी या ठिकाणी नाराज झालेला आहे, कारण की त्यांच्या कामामध्ये या अवकाळी पावसामुळे खंड पडला आहे व त्यांचं काम बंद राहिलं आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्गाचं बी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं आहे, कारण की काही शेतकऱ्यांचा माल आणखीन शेतातच पडून आहे व त्याची खुडणी व काढणी बाकी आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाचा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं आहे. तसेच जे कडबा वळाई आहे त्यामध्ये बी या ठिकाणी पाणी शिरलं आहे. एकंदरच माहिती पाहता या अवकाळी पावसाने खूप मोठं नुकसान केलेलं आहे व जे थ्री फ्यूज आहे, थ्री फ्यूजची जी लाईट आहे सिरसवाडी शिवारातली, त्या विजेमध्ये बी या ठिकाणी खंड पडला आहे. एकंदरच माहिती पाहता या अवकाळी पावसाने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा व माझ्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.